जगातील सर्वात श्रेष्ठ व्यवसाय म्हणजे डॉक्टर. आपल्या समाजात त्यांना देवापुढील दर्जा दिला जातो. आजारी रुग्णांवर उपचार करण्यात डॉक्टर आपले आयुष्य वाहून घेतात. आजारी लोकांवर उपचार करणे आणि बरे करणे हे त्यांचे कर्तव्य समजून ते कोणत्याही अटीशर्तीशिवाय मानवतेची सेवा करतात. डॉक्टर रुग्णांवर उपचार करताना धर्म, जात, पंथ यानुसार भेदभाव करत नाहीत. या व्यवसायासाठी आवश्यक असणारा वेळ, कठोर परिश्रम आणि व्यस्त वेळापत्रक सांभाळून रुग्णांच्या जीवघेण्या आजारावर उपचार करताना अनेक वेळा ते आपला जीव धोक्यात घालतात. रुग्ण अगदी डोळे झाकून विश्वास ठेवू शकतात अशा डॉक्टरांपैकी एक म्हणजे सर्वोत्तम हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अजय चौरसिया. रुग्णांचे आरोग्य देवता म्हणून ज्यांची ख्याती आहे असे डॉक्टर अजय चौरसिया नायर हॉस्पिटल, मुंबई येथील प्रख्यात डॉक्टर आहेत. त्यांनी आतापर्यंत अनेक रुग्णांचे प्राण वाचवले आहेत. आज डॉक्टर चौरसिया यांचा जन्मदिवस. या प्रसंगी ग्रामीण भागातील रुग्णांना सेवा देणारे आरोग्य दूत म्हणून ओळख असणारे काबरा मामा, पाचोरा येथील शिवसेनेचे कार्यकर्ते व आरोग्य दूत राजू पाटील यांच्यासह बुलंद पोलीस टाइम्सचे संपादक सुनील पाटील यांनी सदिच्छा भेट घेऊन डॉक्टर चौरसिया यांचे जन्मदिनानिमित्त अभिष्ट चिंतन केले आहे. डॉक्टर अजय चौरसिया यांनी एकोणावीसशे एकोणनव्वद मध्ये मुंबई विद्यापीठ, मुंबई येथून एमबीबीएस पूर्ण केले. डॉक्टर अजय चौरसिया यांनी एकोणावीसशे एक्क्याण्णव मध्ये नागपूर विद्यापीठ, नागपूर येथून एम डी पूर्ण केले. डॉक्टर अजय चौरसिया यांनी दोन हजार मध्ये मुंबई विद्यापीठ, मुंबई येथून डी एम पूर्ण केले. हृदयाच्या अनेक गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्यात निष्णात असणारे डॉक्टर अजय चौरसिया हे रुग्णांशी माणुसकीचे नाते जपत सामाजिक बांधिलकीही जोपासत असतात. गेल्या तेहतीस वर्षांपासून डॉक्टर अजय चौरसिया हे कार्डिओलॉजिस्ट कार्य करीत आहेत. अनुभवाच्या जोरावर त्यांनी या क्षेत्रातील प्रावीण्य आणि ज्ञान प्राप्त केले आहे. Doctor Ajay Chaurasia cardiac ablation, peripheral angiography, peripheral angioplasty, fetal peripheral angioplasty, peripheral angiography, fetal pacemaker, temporary carotid angioplasty आदींमध्ये निष्णात आहेत. माणुसकी जपणारे या सर्वात हृदयरोग तज्ज्ञास बुलंद पोलीस टाइम्स तर्फे मनपूर्वक अभिष्ट चिंतन. सुनील पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.